आपल्या हिंदू धर्मात दिव्याला खूप महत्त्व आहे. प्रत्येक घरात देवाजवळ, तुळशीजवळ रोज सकाळी आणि सायंकाळी दिवा लावला जातो. म्हणूनच हा दिवा कधी आणि का लावतात हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या चॅनलवर असेच अनेक प्रकारचे हिंदू धर्मातील आध्यात्मिक विषय सुद्धा आपण मांडणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण जाणून घेऊया दिवा लावण्याची पूर्वीची पद्धत. पूर्वी गावातील ग्रामदेवता ही गावाची प्रमुख अधिपती होती. गावात वारसकी पद्धत असायची. यात गावातील प्रत्येक घराला दिवस मोजून दिले जायचे. ज्याची वारसकी असेल तो सूर्यास्तानंतर ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊन दिवा लावत असे. दिवा लावल्यानंतर घंटानाद होत असे. घंटानाद ऐकताच सर्वजण आपल्या घरात देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवाबत्ती करत असे. त्यावेळी ग्रामदेवतेला खूप मानपान होता. ग्रामदेवतेची दिवाबत्ती झाल्यावरच प्रत्येकाच्या घरी दिवाबत्ती होत असे. त्यामागचे कारण असे की ग्रामदेवता दिवाबत्ती झाल्यानंतर गावात राखणदारासोबत फेरफटका मारत असे आणि ज्या घरात दिवाबत्ती झालेली असेल तिथे ती वास करते अशी समजूत होती. कातर वेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जिथे दिवा लागणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणूनच घुबड हा पक्षी कातरवेळी बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. लक्ष्मी आणि तुळस या एकमेकींच्या सखी आहेत. या कातरवेळी गप्पा मारत असतात. म्हणूनच कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. पुढे आपण जाणून घेऊया दिवा का लावतात. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटाच्या काळाला संधिकाळ म्हणतात. संधिकाळ हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असल्याने त्यांच्यापासून रक्षण होण्यासाठी या काळात देवाजवळ तसेच तुळशीजवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून नमस्कार केल्याने घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचे संरक्षण कवच तयार होते. त्यामुळे घरातील व्यक्तींचे वाईट शक्तींपासून रक्षण होते. देवतांच्या या कृपा कवचामुळे घरातील अन्य संकटापासून रक्षण होण्यास सहाय्य होते. दिवे का लावावे हे प्रथम लक्षात घ्यावे. हे लक्षात येताच मग आपोआपच दिवे कधी लावावे हे लक्षात येते. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आव्हान करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्हीही कमी होते. त्यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत ते जीवजंतू वातावरणात लगेच पसरतात आणि असे जीवजंतू अतिसूक्ष्म असतात. त्यामुळे त्या शरीरातील जी रंध्रे असतात त्यातून शरीरात जाऊन स्वास्थ्य बिघडवू शकतात. स्त्रियांच्या शरीरातील रंध्रे हे पुरुषांच्या शरीराच्या रंध्रांपेक्षा मोठे असतात. त्यामुळे स्त्रियांच्या शरीरात जास्त प्रमाणात हे जीव प्रवेश करतात आणि पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांच्या जटिल शरीर रचनेमुळे स्त्रियांना जास्त धोका असतो. त्यामुळे 7च्या आत घरी असणे अशी समज आहे. वातावरणात सूक्ष्म जीव असतात. त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची गरज असते.
सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी वातावरणात अनेक बदल घडत असतात. त्यामुळे सूर्यास्तानंतर नक्षत्र दर्शन होण्याआधी दिवे लावावे. तसेच हे दिवे तेलाचे किंवा तुपाचे असावे. वातावरणातील होणारे बदल व होणारे जीवजंतूंची वाढ तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यांच्या निघणाऱ्या लहरीद्वारे थोपवली जाऊ शकते. इलेक्ट्रिक दिव्यांच्या लहरीद्वारे थोपवली जाऊ शकत नाही. दिवा देवाजवळ 24 तास तेवत असावा. पण सध्या बहुतेक घरात 24 तास दिवा तेवत नसतो. त्यांनी संध्याकाळी दिवा लावावा. शक्यतो दिवा लागण्याआधी घरी यावे आणि दिवा लागल्यानंतर बाहेर जाऊ नये, कारण बरेचदा वाईट शक्तींचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी होतो. अघोरी विद्येचे उपासक तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कामे करून घेतात. ह्याच वेळी मोठ्या प्रमाणात अपघात, हत्या, बलात्कार असे प्रकार घडतात. ह्याच वेळेला कातर वेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असे म्हणतात. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तीचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यांवर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडलात कार्यरत असणाऱ्या या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय निर्माण करतात. त्यामुळे तिन्ही सांजेच्या वेळी शुभम करोती म्हटल्यानंतर देहभोवती संरक्षण कवच निर्माण होऊन वाईट शक्तींचा नाश होण्यास मदत होते. आता आपण बघूया दिवा कधी व कसा लावावा. संध्याकाळी 6:30 नंतर दिवा कधीही लावावा. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. दिवा लागल्यानंतर घरातील सुवासिनींनी घराचं मुख्य दार उघडून हळदी कुंकू घेऊन उभं राहावे. तसेच लक्ष्मीला घरी येण्यास आमंत्रण करावे व घराच्या उंबरठ्यावर हळदी कुंकू व्हावे. यज्ञामध्ये हवनासाठी तूप न मिळाल्यास तिळाचे तेल वापरू शकतो असे गुरुचरित्रात सांगितले आहे. दिव्यासाठी तूप किंवा तिळाचे तेल नसल्यास गोड्या तेलाचे वापर केले तरीही चालेल. दिनमानाप्रमाणे देवाच्या नित्योपचारात बदल होत असतात. दिवस मोठा होत गेला की सकाळची पूजा लवकर करावी आणि सायंकाळची उशिरा करावी. दिवस लहान होत गेला की सकाळची पूजा उशिरा आणि सायंकाळची पूजा लवकर करावी. फाल्गुन ते श्रावण दिवस मोठा असतो. चैत्र वैशाखात तर सायंकाळी 7 वाजताही अंधार पडत नाही, तेव्हा सूर्यास्ताचा वेळ झाल्यानंतर दिवे लागण करावे. देवारात व तुळशीजवळ दिवा पहाटेपासून रात्री 9 वाजेपर्यंत तेवत ठेवावे, कारण हिंदू धर्मानुसार रात्री 9 वाजता शेजारती झाल्यानंतर देव विश्राम करतात, तेव्हा उजेड नसावा. त्यामुळे दिवा हे सूर्योदयाआधी आणि सूर्यास्तानंतर लावावा, कारण ती प्रकाशाची पूजा असते आणि प्रकाशाची पूजा म्हणजेच देवाची पूजा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
धन्यवाद.